स्टार ज्ञायक पाटणी यांनी सुचविलेल्या अंदाजित अठ्ठेचाळीस कोटी चौदा लक्ष किंमतीच्या रस्ता दर्जोन्नतीच्या कामास प्रशासकीय मान्यता प्राप्त. स्टार ज्ञायक पाटणी यांच्या प्रयत्नांना यश. कारंजा दि पूर्णांक तेवीस शतांश जुलै. कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र पाटणी साहेब यांचे चिरंजीव ज्ञायक पाटणी यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन यांच्याकडे मतदारसंघातील रस्ते दर्जोन्नती करण्यासाठी सुचविले होते. या कामास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत ज्ञायक राजेंद्र पाटणी यांनी पाठपुरावा केला आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून मतदारसंघातील कारंजा मानोरा तालुक्यातील खालीलप्रमाणे रस्त्यांच्या कामास प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून आमदार राजेंद्र पाटणी साहेब यांनी मतदारसंघात नवीन रस्त्यांच्या लिंक जोडल्यात, मोठ्या प्रमाणात नवीन रस्ते केलेत. जेथे रस्ते नव्हते तेथे नवीन रस्ते केलेत. दहा ते पंधरा वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणात पाटणी साहेबांच्या पुढाकाराने झालेल्या शेकडो किलोमीटर रस्त्यांपैकी काही रस्ते खराब झाले होते, खड्डे पडले होते. हे खराब झालेले रस्ते शासनाच्या निधीमार्फत लवकरच याचा प्रश्न मार्गी लागणार आहे, अशी मत यावेळी नायक पाटणी यांनी मत व्यक्त केले. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.